तर प्रेक्षकांनो, आपल्याला माहीत आहे की मंजूने सत्याला दुसऱ्याच मुलीला प्रपोज करताना बघितलं आहे आणि याचंच राग डोक्यात घेऊन मंजू आता त्या मैत्रिणीसोबत सत्याच्या भांडण करणार आहे. तर होतं काय, इकडे सत्या प्रॅक्टिस करत असतो की मंजूला कसं प्रपोज करायचं. तर तितक्यात तिथे त्याची मैत्रीण असते, तर ती तो तिला प्रपोज करून दाखवतो, म्हणजेच त्याला मंजूसमोर बोलण्याचा कॉन्फिडन्स येईल. आता तो त्या मैत्रिणीला गुडघ्यावर बसून म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांना गुलाबाचं फूल देखील देतो. आता त्याची मैत्रीण ती गुलाबाचं फूल घेते आणि सत्याला घट्ट मिठी मारते आणि सत्याचा गाल देखील ओढते आणि म्हणते खूप क्यूट आहे यार तू, असं म्हणते आणि तिथून निघून जाते. आता सत्या आणि त्याची मैत्रीण तिथून निघून जातात, परंतु मंजूने हे बघितलेलं असतं. मंजूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याला असं वाटतं की सत्याचं हिच्यासोबत लग्न म्हणजे ल प्रेम आहे, मला कसं माहीत नाही, असं मंजू म्हणते. आता पुढे गेल्यानंतर ते मंजू तिचा पाठलाग करते आणि ती जेव्हा एकटी असते तेव्हा मंजू तिथे जाते आणि म्हणते काय ग काय हो मॅडम, तुम्हाला काही लाज वाटते की नाही? तुमच्यापेक्षा कमी वय असलेल्या मुलाला तुम्ही फूस लावताय, तुम्हाला लाज वाटते की नाही, असं मंजू म्हणते. तर ती जी बाई असते ती घाबरते, कारण की मंजूचा पोलिसाचा ड्रेस असतो. त्या बाईला माहीत नसतं की सत्याची बायको आहे ही, तिला फक्त पोलीस तिला प्रश्न विचारता एवढंच माहीत असतं. तर ती म्हणते नाही हो मॅडम, असं काही नाही, मी त्याची मदत करत होते. तर मंजू म्हणते काय मदत करत होता? तर त्या त्या मॅडम म्हणतात की माझं म्हणजे सत्याची मैत्रीण म्हणते की त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि त्याच्यासाठी तो प्रॅक्टिस करत होता की प्रपोज कसं करायचं. तर मंजू म्हणते कोणावर प्रेम आहे त्याचं? तर ती जी आहे सत्याची मैत्रीण ती म्हणते की त्याचं त्याच्या स्वतःच्या बायकोवरच प्रेम आहे, परंतु त्याला ते बोलता येत नाही आहे म्हणून तो प्रॅक्टिस करत होता. आता हे ऐकल्यानंतर मंजू मात्र खूप खुश होते. मंजू इतकी खुश होते की पार ती इतकी गालातल्या पूर्ण पूर्ण लाल लाल पूर्ण त्याचे गाल होतात, इतकी लाजायला लागते ती. तिला खूप आनंद झालेला असतो ऐकून की सत्याचं तिच्यावर प्रेम आहे. त्यामुळे आता येणारा भाग पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर तुमच्यासाठी असेच अपडेट्स मी घेऊन येत असते, त्यामुळे ते नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. धन्यवाद.